रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
आमदार अपात्रतेचा आज निकाल जाहीर होणार आहे. ऐतिहासिक निर्णयाची प्रतीक्षा, राज्यात राजकीय वातावरण तापले. कल्याणमध्ये दारू पार्टीत शिवी दिली म्हणून संतापाच्या भरात मित्राला जागेवरच संपवलं, दोन जण अटकेत तर दोन जण फरार. अनुसूचित जातीच्या उत्थानासाठी बार्टीचे काम मार्गदर्शक, N S F D C शिष्टमंडळाची बार्टी संस्थेस भेट. लातूरमध्ये बाजारात कांद्यासह भाज्यांची विक्रमी आवक, वाहनांच्या लांबच लांब रांगा, अनेक तासांपासून शेतकरी ताटकळले. घर अन कार्यालयावर छापेमारी, सतरा जानेवारीला पुन्हा हजर राहण्याच्या सूचना, पंधरा तासांनी रवींद्र वायकरांची ईडी चौकशी संपली. पंकजा मुंडेंना धक्का, वैद्यनाथ साखर कारखाना विक्रीस पंचवीस जानेवारीला होणार ई लिलाव. मुंबई ठाण्यात पावसाची हजेरी, हवामान विभागाकडून अलर्ट जारी. खामगावात बनावट अभिलेख तयार करून फेरफार रद्द करणे अंगलट, दोन तलाठ्यांसह मंडळ अधिकाऱ्यांविरोधात गुन्हा दाखल. ठाण्यामध्ये रामभाऊ म्हाळगी व्याख्यानमालेचे केंद्रीय मंत्री अनुराग ठाकूर यांच्या हस्ते उद्घाटन. राम मंदिर बांधणाऱ्या कामगारांना मिळाले प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचे निमंत्रण, कारसेवकांनाही आमंत्रण. डंपरखाली सापडून तरुणाचा मृत्यू, शिवाजी रोडवरील घटना. गोव्यात कंपनी सीईओ महिलेने केली पोटच्या चिमुकल्याची हत्या, कॅबच्या आग्रहाने संशय बळावला. तीन वर्षात येणार तब्बल चारशे वंदे भारत, पन्नास हजार कोटींचा खर्च, मेक इन इंडिया ही सुसाट. प्रकाश आंबेडकर मविआचेच, जागा वाटपासाठी दिल्लीत काँग्रेस राष्ट्रवादी शिवसेनेची बैठक. मनमाडमधील पेट्रोल डिझेल टँकर चालक पुन्हा संपावर, राज्यात पुन्हा इंधन टंचाईची शक्यता. प्रसिद्ध शास्त्रीय गायक रशीद खान यांचे निधन, वयाच्या पंचावन्नाव्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. आत्मनिर्भर भारत ते विकसित भारत करणे हीच राष्ट्रपूजा, अनुराग ठाकूर यांचे वक्तव्य. कल्याण छत्रपती शिवाजी महाराज चौकात मद्यधुंद तरुणाचा वाहतूक पोलिसांसोबत हुज्जत, पोलिसांनी घेतले ताब्यात. आदित्य ठाकरे यांनी घेतलं करवीर निवासिनी अंबाबाईचं देवीचं दर्शन. भाजपात अनेक मोठे नेते प्रवेश करणार, मोठा भूकंप होणार आहे, गिरीश महाजन यांचं वक्तव्य. मनोज जरांगे पाटील यांना व्हायरल ताप आला असल्याची डॉक्टरांची माहिती. हिमाचलच्या भाविकांकडून रामनामाचा गजर, विविध राज्यातून पोहोचले भाविक. रोह्यातील धनगर आळीत मोठी कारवाई, रिव्हॉल्व्हर, पाच बंदुका, एकोणचाळीस काडतुसांसह शस्त्रसाठा जप्त. सोलापूर जिल्ह्यातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना पावसाचा फटका, काढणीला आलेला कांदा पावसात भिजला.